वृंदावन स्वर्गातील अध्याय क्रमांक 4, गोलोक वृंदावनची यात्रा. गोलोक वृंदावनच्या यात्रेदरम्यान भगवान वामन यांनी डाव्या पायाच्या अंगठ्याने ब्रह्मांडाला छेदले आणि एक दिव्य जलयानातून बाहेर आले. बाहेर येताच त्यांनी आपले ब्रह्मांड पाहिले, जे पाण्यात तरंगणाऱ्या लौकीसारखे दिसत होते. त्यांनी इतर ब्रह्मांड सुद्धा पाहिले आणि आश्चर्यचकित झाले. तेव्हा त्यांनी दूरवर पसरलेली 8 चिंतामणी रत्नांनी बनलेली दिव्य नगरी पाहिली. त्यानंतर त्यांना विराजा नदी दिसली, जिच्या लाटा शुभ्र किनाऱ्यावर आदळत होत्या आणि त्या परिसरात तेजस्वी प्रकाश पसरलेला होता. त्या तेजोमय प्रकाशाला पाहून ब्रह्मदेव ध्यानस्थ झाले आणि त्याला त्यांनी ब्रह्मज्योती म्हणून ओळखले. तिथे त्यांनी आदिशेषाला पाहिले, जे कमळाच्या देठासारखे उज्ज्वळ आणि तेजस्वी होते. आदिशेषाच्या मांडीवर त्यांना गोलोक वृंदावनचे दिव्य दृश्य दिसले. गोलोकच्या प्रवेशद्वारी सुंदर अप्सरा स्वरूपातील दासी मंडळी पहारा देत होत्या. त्यांनी ब्रह्मदेवाला आत जाण्यापासून थांबवले. हे पाहून ब्रह्मदेव आश्चर्यचकित झाले. हे तर फक्त सुरुवात आहे. पुढे काय घडतंय पाहूया पुढील अध्यायात.